S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं अपघाती निधन झालं. त्यांच्या निधनानंतर सत्ताधारी शिवसेना शिंदे गटाचे माजी शहरप्रमुख दिनेश फटांगरे यांनी स्वर्गीय अजितदादांबद्दल सोशल मीडियावर वादग्रस्त पोस्ट टाकली होती. तर या घटनेची बातमी पेपरमध्ये प्रकाशित केल्याचा राग धरून दिनेश फटांगरे यांच्या फेसबुक पेजवरून संपादक किसन हासे यांच्यावर अतिशय खालच्या पातळीवर जाऊन अश्लील पोस्ट केली. दोन दिवसांपासून सर्वपक्षीय कार्यकर्ते यामुळे संताप व्यक्त करतात. त्याचबरोबर फटांगरे यांच्यावर सुरुवातीला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं वर्तमानपत्र आणि संपादकांची बदनामी करून धमकी दिल्याप्रकरणी पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत आणि बी एन एसनुसार दिनेश फटांगरे यांच्यावर गुन्हा दाखल झाला. पत्रकारांना धमकी देणं आणि त्यांची बदनामी केल्याप्रकरणी संगमनेर शहरात पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत पहिला गुन्हा दाखल झालाय.
दिनेश फटांगरे या विकृत माणसानं दैनिक युवा वार्ता आणि मला किसन्या म्हणून हा जो उल्लेख केलेला आहे आणि ज्या पद्धतीनं ती सोशल मीडियावर माझी, माझ्या वृत्तपत्राची, माझ्या कुटुंबाची बदनामी केलेली आहे, त्याचबरोबर ही पत्रकारितेची सुद्धा मी बदनामी मानतो. आणि मी या ठिकाणी आपले पोलीस निरीक्षक माननीय बारवकर साहेब यांना कळकळीची अशी विनंती करतो की पत्रकार आणि पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. समाजाच्या आणि चांगल्या बाबींसाठी किंवा विकास बाबींसाठी पत्रकार काम करत असताना त्यांच्यावर जर अशा विकृत व्यक्ती अश्लील किंवा अत्यंत खालच्या स्तरात लिहित असतील, आपण याची अतिशय गांभीर्याने नोंद घ्यावी. महाराष्ट्र सरकारने पत्रकार संरक्षण कायदा केलेला आहे. या कायद्याच्या अंतर्गत या विकृत दिनेश फटांगरेवर आम्ही तुम्हाला कंप्लेंट करत आहोत, त्याची नोंद घेऊन तोही गुन्हा दाखल करावा. आणि मागील पस्तीस वर्षापासून पत्रकारितेमध्ये आम्ही जे काही काम करत आहोत आणि सामाजिक बांधिलकीने, जबाबदारीने ही पत्रकारिता आम्ही पुढे नेत असताना दिनेश फटांगरेनं आमची जी बदनामी केलेली आहे या बदनामीचा देखील आम्ही गुन्हा तुमच्याकडे देणार आहोत, कंप्लेंट करणार आहोत. आपण या बाबीची अतिशय गांभीर्याने नोंद घ्यावी आणि दिनेश फटांगरे आणि त्याच्यासारख्या ज्या संगमनेरमध्ये विकृत व्यक्ती असतील त्यांची या संगमनेरमधून जाहीर धिंड काढावी. आणि पोलीस प्रशासन यंत्रणा ही कणखर आहे, पोलीस यंत्रणा ही अन्यायाविरुद्ध अतिशय चांगल्या पद्धतीनं लढू शकते किंवा समाजावर झालेल्या अन्यायाला न्याय देऊ शकते, अशी आमची या प्रसंगी भूमिका आहे.
काल दिनेश फटांगरेवरती गुन्हा क्रमांक एकशे दोन ऑब्लिक दोन हजार सव्वीस कलम तीनशे बावन्न, तीनशे त्रेपन्न दोन, तीनशे छप्पन दोन याप्रमाणे काल दाखल केलेला आहे. त्याचप्रमाणे आज देखील जो प्रकार त्याने आज परत पुन्हा केलेला आहे, तर त्या अनुषंगाने आपण आज पुन्हा एकदा नवीन गुन्हा दाखल करतो त्याच्यावरती आणि त्याच्यावरती आपण कठोरात कठोर कारवाई करणार आहे. तुमचं काल आपण पोस्ट त्याच्या डिलीट केलं त्या काल फेसबुकवाल्यांना सांगून. त्याचप्रमाणे आज देखील आपण आपला जो प्रतिनिधी कोण आहे त्यांचा जबाब नोंद करून आपण गुन्हा दाखल करू त्याच्यावर आणि गुन्हा दाखल केल्याशिवाय त्याला कळणार नाही.
तर आमदार सत्यजित तांबे यांच्याबद्दलही अतिशय खालच्या पातळीवर गलिच्छ पोस्ट फटांगरे यांनी शेअर केली. त्याविषयी काँग्रेस पक्षाच्या वतीनं गुन्हा दाखल केला जाणार आहे.
विध्वंसक आणि विक्षिप्त प्रवृत्तीचा असा हा नराधम काल अपघातात मृत्यू झालेल्या स्वर्गीय अजितदादांच्या बद्दल सोशल मीडियावर अतिशय खालच्या पातळीवर त्याने टीका केली. त्याच्या निषेधार्थ संगमनेर शहरातील सर्वपक्षीय संघटनांच्या वतीने, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने या ठिकाणी काल गुन्हाही दाखल करण्यात आला. त्याचबरोबर नाशिक पदवीधर मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी आणि आमच्या सर्वांचे मार्गदर्शक नेते आदरणीय सत्यजित दादा तांबे यांच्या वरही काल त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून अतिशय खालच्या पातळीवर टीका केली आणि या टीकेच्या निषेधार्थ आज या ठिकाणी पोलीस स्टेशनच्या आवारात आम्ही ठिय्या आंदोलनासाठी सर्वजण या ठिकाणी बसलेलो आहोत. जोपर्यंत या विक्षिप्त आणि विध्वंसक प्रवृत्तीचा बिमोड होणार नाही, जोपर्यंत त्याला अटक होणार नाही, तोपर्यंत आम्ही सर्वजण हा या ठिय्या आंदोलनाद्वारे या ठिकाणी बसून राहू. संगमनेर शहरातील ज्यांनी ज्यांनी या सुज्ञ नागरिकांनी, ज्या संवेदनशील नागरिकांनी या प्रवृत्तीचा विरोध केला त्यांच्यावरही त्यांनी अतिशय खालच्या पातळीवर टीका केली, त्याचाही आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करतो.
संगमनेरमध्ये शिवसेनेचे शहर प्रमुख असलेले शिंदे गटाचे, त्यांनी काल अजितदादा यांचं निधन झालं तेव्हाही एक पोस्ट टाकली होती, त्यांच्यावर इथे गुन्हा दाखल झालेला आहे काल. पण आमचे नेते आमदार सत्यजितदादा तांबे यांच्यावर त्यांनी आज अतिशय गलिच्छ भाषेत फेसबुकवर पोस्ट केले आहे त्याचा प्रथमतः मी जाहीर निषेध करतो. माझी प्रशासनाला विनंती राहील, गेले आम्ही आता इथं दोन तासापासनं हे आंदोलन या ठिकाणी करत आहोत. जोपर्यंत त्याला अटक होत नाही तोपर्यंत आम्ही कार्यकर्ते इथून उठणार नाही. त्याची पुढची सर्वस्व जबाबदारी ही प्रशासनाची राहील. म्हणजे अक्षरशः माझ्या हातामध्ये आता ते सगळे पोस्टचे कागद आहेत, मी दाखवू शकत नाही अशी परिस्थिती. इतके घाण, इतक्या गलिच्छ शब्दात त्यांनी एका लोकप्रतिनिधीवर भाष्य केलेलं आहे. त्यामुळे तात्काळ त्यांना अटक करावी अशी मागणी व विनंती आमची प्रशासनाला आहे.
सेवा समिती असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल आणि काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते देखील आलेले आहेत. काल राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, संपूर्ण संगमनेरकर जनता या ठिकाणी आली आणि या गोष्टीचा निषेध केला आणि दिनेश फटांगरेवर कारवाई करावी ही विनंती पोलिसांना केलेली आहे. परंतु आज दोन दिवस झाले, आज दुसरा दिवस आहे, त्याच्यावर अनेक पोस्ट पडल्या. या पोस्टमध्ये अनेक नामांकित व्यक्ती असेल, उद्योगपती असेल, त्याचप्रमाणे पत्रकार बंधूंवर सुद्धा खालच्या पातळीवर अतिशय म्हणजे ज्येष्ठ पत्रकार, साठ साठ वर्ष वयाचे पत्रकारांवर सुद्धा खालच्या पातळीवर टीका केलेली आहे. पक्षाचे लोकप्रतिनिधी सत्यजित तांबे साहेब यांच्यावर सुद्धा खालच्या पातळीवर टीका केलेली आहे. या टीकेचा आता मी निषेधच करतो आणि पोलीस प्रशासनाला विनंती करतो की दिनेश फटांगरेवर त्वरित कारवाई करावी आणि जे आमदार आहेत अमोल खताळ त्यांना विनंती करतो की आपण फक्त छोटीशी हकालपट्टीची, पदावरून हकालपट्टीची कारवाई न करता त्याला कायमचं पक्षातून हकालपट्टी करावी ही विनंती करतो. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीतर्फे, संगमनेर सेवा समितीतर्फे या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतो.
तर दिनेश फटांगरे अजून फरार असून त्यामुळे सर्वत्र संताप व्यक्त केला जातोय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Saptashrungi hospital and paralysis centre. तज्ज्ञ डॉक्टर प्रभाकर खर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली पॅरालिसिस, मणक्यांचे आजार, गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी, मायग्रेन, ॲलर्जी आणि सर्दीवर खात्रीशीर उपचार, तेही एकाच छताखाली आणि योग्य दरात. इथं उपलब्ध आहे acupuncture, physiotherapy, panchakarma, massage, steam bath, tub bath, digital X-ray आणि अत्याधुनिक पॅथॉलॉजी लॅब. त्यासोबतच निसर्गरम्य वातावरण, आरामदायी रूम्स, कॅन्टीन आणि प्रशिक्षित स्टाफ. आजच संपर्क साधा. ठिकाण मुक्ताई मंदिराजवळ, रायते वाघापूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क शहाण्णव सत्तावन्न तेवीस शून्य शून्य तेवीस.